Audio Jungle.
बेळंकी-सलगरे रोडवर डंपरखाली चिरडून तरुणाचा मृत्यू, भीषण अपघातात जागीच प्राणज्योत मालवली. मिरज मिरज सलगरे रोडवर सिद्धेश्वर मंदिराजवळ रविवारी सकाळी झालेल्या भीषण अपघातात स्कूटीस्वार तरुणाचा जागीच मृत्यू झाला. बाळासो भीमराव कोरे, राहणार बेळंकी, असे मृत तरुणाचे नाव आहे. मुरुम वाहतूक करणाऱ्या डंपरने स्कूटीला जबर धडक दिल्याने हा अपघात घडला. अपघात एवढा भीषण होता की डंपरच्या चाकाखाली सापडल्याने बाळासो कोरे यांच्या डोक्याची कवटी फुटली आणि मेंदूचा भाग रस्त्यावर विखुरला. हे भयानक दृश्य पाहून उपस्थितांनी हळहळ व्यक्त केली. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज सिव्हिल रुग्णालयात पाठवला. या दुर्दैवी घटनेमुळे बेळंकी गावावर शोककळा पसरल्या असून कोरो कुटुंबियावर कोरे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेचा अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.